याबाबत थोडक्यात माहिती अशी की, काही दिवसापासून जिल्ह्यात रात्रीच्या चोरीच्या घटना घडत होत्या. तसेच विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जनावर चोरी, साखर कारखान्यातील गनमेटलच्या वस्तू चोरीच्याही घटना घडल्या होत्या. यावरून विविध पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपी विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी शेतकऱ्याच्या मालाविरुद्ध होणारे गुन्हे, कारखान्यातील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता आदेशित केले होते. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदारांचे दोन पथके तयार करून नमूद गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. सदर पथकाकडून गुन्ह्यासंदर्भात बारकाईने तपास सुरू असताना पथकाला रात्रीच्या वेळी चोरी करणाऱ्या तसेच जनावर आणि साखर कारखान्यातील गनमेटलच्या वस्तू चोरी करणाऱ्या आरोपीची माहिती मिळाली. माहितीची खातरजमा करून एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता पथकाने मुरुड येथील बायपास रस्त्यावरील रेल्वे स्टेशन चौक परिसरात सापळा लावून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव रमेश उद्धव चव्हाण, राहणार राजेश नगर, ढोकी, जिल्हा धाराशिव, शिवाजी लाला काळे, राहणार वाटवडा, तालुका जिल्हा धाराशिव, सध्या राहणार राजेश नगर, ढोकी, जिल्हा धाराशिव असं असल्याचं सांगितलं. त्याच्याकडे असलेल्या बॅगची तपासणी केली असता सदर बॅगमध्ये नऊ लाख पंचवीस हजार रुपये रोख रक्कम मिळून आली. सदर रकमेबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्याच्या इतर साथीदारांसह मिळून लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रात्रीच्या वेळी घरात घुसून चोरी केली असून अनेक पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून शेळ्या, म्हैस तसेच साखर कारखान्यातील गनमेटलच्या वस्तू चोरल्याचं कबूल केलं आणि सदरची रक्कम ही विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जनावर आणि सोन्या चांदीचे दागिने चोरून ते विकून त्यामधून मिळवले असल्याचं कबूल केलं. तसेच पोलीस ठाणे किल्लारी, भादा आणि नांदेड जिल्ह्यातील बारड येथील साखर कारखान्यामधील गनमेटलच्या वस्तू तसेच अन्य साथीदारासह मिळून चोरी करून ते भंगार दुकानदार मुख्तार मौला पठाण, राहणार तुकाईनगर, मुरुड याला तसेच आणखीन एक बार्शी येथील भंगार खरेदी दुकानदाराला विक्री केल्याचं सांगितलंय. त्यावरून नमूद मुरुड येथील दुकानदाराकडून एक टन सात किलोग्राम इतक्या वजनाचे अंदाजे सहा लाख सत्तावन्न हजार चारशे छप्पन रुपये किमतीचे भंगार जप्त करण्यात आले. तसेच लातूर जिल्ह्यातील घडलेल्या चोरीच्या गुन्ह्याच्या अभिलेखाची पाहणी केली असता पोलीस ठाणे भादा हद्दीतील घरफोडी, जनावर चोरी तसेच साखर कारखान्याच्या गनमेटलच्या वस्तू चोरी असे तीन गुन्हे, पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण, कासार शिरसी येथील प्रत्येकी तीन गुन्हे, पोलीस ठाणे चाकूर आणि देवणी येथील प्रत्येकी दोन गुन्हे, तर पोलीस ठाणे अहमदपूर, उदगीर शहर, निलंगा, किल्लारी आणि नांदेड जिल्ह्यातील बारड पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक असे एकूण अठरा गुन्हे उघडकीस आले असून नमूद आरोपीकडून एकूण पंधरा लाख ब्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नमूद आरोपींनी त्यांच्या अन्य बारा साथीदारांसह वर नमूद पोलीस ठाण्यामध्ये हद्दीमध्ये चोरी करून त्यात चोरलेला मुद्देमाल विकून मिळवलेली त्यांच्या हिश्श्याला आलेली नमूद रक्कम जप्त करण्यात आली आहे. नमूद गुन्हेगार हे धाराशिव जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांना पुढील कारवाईकरिता पोलीस ठाणे किल्लारी यांच्या ताब्यात देण्यात आलं असून ते सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे. त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून त्यांच्यासोबतच्या साथीदाराचा तसेच भंगार खरेदी करणाऱ्या दुकानदाराचा शोध पोलीस करतायत.
चौकशी.
करायचो. त्या तिन्ही गुन्ह्यांच्या बाबतीत चौकशी करताना समजले की हे सामान त्यांनी चोरी करून भंग भंगार व्यावसायिकाला विकलेलं आहे. त्याच्याकडून त्यानुसार आम्ही मुख्तार मौला पठाण नावाचा भंगार व्यावसायिक आहे जो मुरुडमधला आहे त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक टन सात किलोग्रॅम एवढ्या वजनाचं सहा लाख सत्तावन्न हजार चारशे छप्पन रुपये किमतीचे आम्ही मुद्देमाल जप्त केला, जो या तीन कारखान्यांमधून चोरीला गेलेला होता. आणि ती जी कॅश होती यातली विकल्यानंतर जी त्यांच्याकडे आली होती ती कॅश होती. त्याचबरोबर हे सदरच्या आरोपींनी शेळ्या चोरी, म्हस चोरी, जनावरांच्या ज्या चोरीचे गुन्हे दाखल होते ते आपल्या पट्ट्यामध्ये त्या चोरी केल्याचे त्यांनी कबूल केले होते. त्याचबरोबर काही घरफोड्या केलेले आहेत त्यांनी. असे एकूण अठरा गुन्हे त्यांनी केल्याचे कबूल केलेले आहेत आणि या अठरा गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे गुन्हे शाखेला यश आलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.